नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. विकास दिसायला विकासाचा दृष्टिकोन असायला हवा, डॉक्टर तानाजी सावंत यांचा विरोधकांवर हल्लाबोल. निवडणुकीच्या प्रचाराला वेग, आरोप प्रत्यारोपानं मतदारसंघ तापले. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत व महाविकास आघाडीचे राहुल मोटे यांच्यात मुख्य लढत. मोतीबिंदू झाल्यानं विकास दिसणार नाही, सावंत यांनी विरोधकांची उडवली खिल्ली.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांचा प्रचार दौरा भूम वाशी तालुक्यातील गावागावात सुरू असून केलेल्या विकास कामाला मत देण्याचं आवाहन मतदारांना केलं आहे. मतदारसंघात विकास झाला नाही असा आरोप करणाऱ्या विरोधकांचा सावंत यांनी प्रचार बैठकीत बोलताना चांगलाच समाचार घेतला. यावेळी सावंत म्हणाले की विकास दिसायला विकासाचा दृष्टिकोन असायला हवा. सर्वसामान्य माणसाला इथं विकास झालेला दिसतो, पण विरोधकांना विकास झालेला दिसत नाही. विकास नावाचा व्यक्ती त्यांच्याबरोबर फिरकलाच नाही वाटते असं म्हणत चिमटा काढला. यावेळी सावंत पुढे म्हणाले की सर्वसामान्य माणसाला विकास दिसतो, पण विरोधी नेत्यांना विकास दिसला नाही. त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करा, त्यांना दृष्टी द्या, मगच त्यांना विकास दिसेल असा टोला सावंत यांनी विरोधकांना लगावलाय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी डॉक्टर तानाजी सावंत यांची घोंगडी बैठक दसमेगाव येथे पार पडली. या बैठकीला कवडेवाडी, सशिळा, सोनेगाव, दळवेवाडी, दसमेगाव, झिन्नर, घोडकी आदी गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष व तरुणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. डॉक्टर सावंत म्हणाले की या भूम परंडा वाशी मतदारसंघात विकासाची गंगा आणली आहे, तरी इथं विकास झाल्याचा विरोधकांना दिसत नाही. आता 23 तारखेलाच त्यांना कळेल, जनतेनं विकासाला मतदान करून विजयी केल्यानंतर यांना विकास दिसेल असं सावंत म्हणाले. या बैठकीला जिल्हा युवा सेना प्रमुख बाळासाहेब नागरे, शिवसेना तालुका प्रमुख सत्यवान गपाट, तालुका संघटक शिवहार स्वामी, नागनाथ नाईकवाडे, बंडू खोसे, विकास तळेकर, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख पूजा उकिरडे, ललिता जगताप, सरपंच मीनाक्षी खोसे, उपसरपंच अमोल खोसे, अनिल खोसे, राजेभाऊ सावंत, महादेव क्षत्रिय, राजगुरू महाराज, सरपंच पोपटराव मोरे, सुंदर उघड, सुरेश कवडे, बाळासाहेब मांगले आदींची उपस्थिती होती. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.